Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिशा अध्ययन अक्षम मुलांच्या शाळेत हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत रक्षाबंधन सोहळा संपन्न. भारतीय परंपरा व संस्कार मुलांच्या मध्ये रुजावेत, भाऊ बहिणीची यांच्यामधील जबाबदारीचे, सहकार्याची व संरक्षणाची भावना वाढीस लागावी या हेतूने जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ इचलकरंजी या संस्थेच्या दिशा अध्ययन अक्षम मुलाच्या शाळेत आज रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य श्री विजय गोडसे व सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन शिरगावे उपस्थित होते. यावेळी अध्ययन अक्षम शाळेतील मुलामुलींनी स्वतः तयार केलेल्या राख्या विजय गोडसे व उपस्थित मान्यवरांना बांधण्यात आल्या. यावेळी NIOS मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत गुणपत्रक व प्रशस्तीपत्रक वाटप गोडसे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गोडसे साहेब मनोगतपर बोलताना मुलांच्या जिद्दीबद्दल व शाळेच्या कार्याबद्दल कौतुक केले. संस्थेचे पदाधिकारी व शिक्षकांना धन्यवाद दिले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष श्री डॉक्टर PJ Badbade तसेच शाळेच्या अध्यक्षा डॉक्टर JP Badbade, संस्थेचे सचिव संजय कोले, जॉईंट सेक्रेटरी विनय मगदुम, शाखा व्हाईस चेअरमन मान्य श्री अशोक मगदुम, शाखा सेक्रेटरी डॉक्टर अजित बलवान, व्यंगचित्रकार श्री सुरेंद्रदास सर व शाळेतील सर्व अध्यापक वर्ग, सहकारी व विद्यार्थी उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख व शाळेची प्रस्तावना श्री चिंचवाडे सर यांनी केले, तर पाहुण्यांचे स्वागत व सूत्रसंचलन मुख्याध्यापिका सौ सविता कोळी, उपमुख्याध्यापिका सौ कांबळे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री पंकज भोई सर यांनी केले व सर्व कार्यक्रमाचे नियोजन सहाय्यक शिक्षिका उमा लोंढे मॅडम यांनी केले. न्यूज चॅनल नेटवर्क.